Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
अटीतटीच्या लढतीत दौलत दरोडा विजयी. तुतारीसारख्या दिसणाऱ्या ट्रम्पेट निशाणीमुळे पांडुरंग बरोरा यांचा निसटता पराभव. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या शहापूर विधानसभा एकशे पस्तीस निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत अखेर महायुती राष्ट्रवादीचे उमेदवार दौलत दरोडा यांनी महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांचा एक हजार सहाशे बहात्तर मतांनी पराभव केलाय. शहापूर विधानसभेच्या या तिरंगी लढतीत दौलत दरोडा यांनी बाजी मारली असून त्यांनी त्र्याहत्तर हजार एक्क्याऐंशी मतं मिळून अव्वल स्थानी राहिले, तर पांडुरंग बरोरा यांनी एकाहत्तर हजार चारशे नऊ मतं पाडून दुसऱ्या स्थानावर, तर जिजाऊ पुरस्कार अपक्ष उमेदवार रंजना उघडा यांनी तब्बल बेचाळीस हजार सातशे शहात्तर मते घेऊन चांगली झुंज दिली आहे. या निवडणुकीत तुतारीसारखी दिसणाऱ्या ट्रम्पेट या निशाणीवर लढणाऱ्या अपक्ष उमेदवाराला तब्बल चार हजार मते मिळाल्याने त्याचा फटका तुतारी निशाणी असणाऱ्या पांडुरंग बरोरा यांना पडल्याची चर्चा सध्या जोर धरत आहे. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.